नमस्कार, गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. जिल्हाधिकारी साहेब, आपण राष्ट्रीय महामार्गाच्या देखभाल दुरुस्तीचं दायित्व असलेल्या संबंधित कंपनीचे जावई लाड करताय का, असा संतप्त सवाल आज त्रस्त सातारकर विचारत आहेत. राष्ट्रीय महामार्गाच्या देखभाल आणि दुरुस्तीचं दायित्व असलेल्या संबंधित कंपनीकडून आणि त्यांच्या ठेकेदारांकडून महामार्गाची अक्षरशः चाळण होऊन सर्वसामान्य वाहन चालकांचे जीव धोक्यात येण्याची परिस्थिती उद्भवली असताना आपण नेमकं करत काय आहात? फक्त बैठका आणि सूचना एवढीच आपली जबाबदारी राहिली आहे का? येत्या काळामध्ये जर या राष्ट्रीय महामार्गावर देखभाल व दुरुस्ती अभावी सर्वसामान्य वाहन चालकांचा जर अपघाती मृत्यू झाला तर याला सर्वस्वी जबाबदार आपण असणार आहात का, असा प्रश्न आज गुरुच्या बातम्यांद्वारे सातारा जिल्ह्यातील त्रस्त वाहन चालक आणि प्रवासी विचारत आहेत. संबंधित यंत्रणेपर्यंत नेमकी राष्ट्रीय महामार्गाच्या देखभाल दुरुस्ती अभावी झालेली रस्त्याची दुरावस्था, संपूर्ण 2 दिवसाचा आढावा हा सर्व प्रेक्षकांच्या समोर आणि एकूणच जिल्हा प्रशासनाच्या समोर मांडण्याचा गुरुच्या बातम्यांचा हा प्रयत्न आहे. वास्तविक स्वरूपात सातारा येथील बॉम्बे रेस्टॉरंट चौकामध्ये पाण्याच्या साठलेल्या मोठ्या एका विषयाला धरून झालेली सुरुवात, यानंतर एकूणच या संबंधित कंपनीचा जावई लाड करत असल्याचं कंपनी आणि त्यांचे संबंधित अधिकारी कशा पद्धतीने काम करतात याचा वस्तुपाठ खरं तर मांडण्याची दुर्दैवी वेळ आज माध्यम म्हणून आमच्या समोर आलेली आहे. वास्तविक सर्वसामान्य वाहन चालकांचे, सातारकरांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे प्राण वाचावेत हीच खरी तर यामागची भूमिका आहे. एकूणच देखभाल दुरुस्तीचं दायित्व असलेल्या संबंधित यंत्रणेचा गलथान कारभार एकूणच प्रशासकीय व्यवस्था उघड्या डोळ्यानं पाहत आहे, हीच खरी तर शोकांतिका आहे. संबंधित यंत्रणेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणून देखील निर्डावलेली प्रशासकीय यंत्रणा यांना काहीच देणं घेणं नाही का, असा देखील प्रश्न आज खेदानं विचारावासा वाटतो. येत्या काळामध्ये या बेजबाबदार संबंधित अधिकाऱ्यांमुळं, कंपनीच्या ठेकेदारांमुळं आणि कंपनी प्रशासनामुळं जर सातारकरांच्या कुठल्याही जीवितास धोका निर्माण झाला तर जनहित याचिकेच्या माध्यमातून संबंधित सर्व त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. एकूणच या पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गाच्या देखभाल दुरुस्ती अभावी होत असलेल्या अगदी सर्व्हिस रोड असेल, त्याचबरोबर रेंडरिंगची कामं असतील, रस्त्यावरती पडलेले खड्डे असतील, ज्या खड्ड्यांमध्ये साठलेल्या पाण्यामुळं वाहनं पलटी होत असतील, डिवायडर नाहीत कुठेही, म्हणजे सगळाच भोंगळ कारभार असताना याचं कामकाज कसं सुरू आहे याचा आता लेखाजोखा आपण गुरुच्या बातम्यांद्वारे संबंधित प्रशासकीय यंत्रणेला नव्हे तर संपूर्ण सातारावासियांसमोर मांडत आहे. खरं तर सातारा जिल्ह्याला 5 मंत्र्यांचा जिल्हा म्हणून संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे बांधकामाचे खात्याचे मंत्री आहेत, त्याचबरोबर मदत व पुनर्वसन मंत्री आहेत, ग्रामविकास मंत्री जयाभाऊ आहेत आणि सर्वात महत्त्वाचं पालकमंत्री असलेले पर्यटनाच्या दृष्टीने शंभूराज देसाई आहेत. या सर्व मंत्र्यांच्या अखत्यारीत येणारा हा खरं तर सातारा जिल्हा, पण दुर्दैवाने राष्ट्रीय महामार्गाकडं या सर्व मंत्र्यांचं दुर्लक्ष का झालं आहे हा खरं तर प्रश्न आज विचारावा असा वाटतो. त्याच्या माध्यमातून या देखभाल दुरुस्ती करणाऱ्या कंपनीला आपण पैसे देतो, ते कशाच्या नावचे पैसे देतो हा देखील प्रश्न आज उपस्थित झालेला आहे. वास्तविक स्वरूपात कोणाच्या आर्थिकतेवरती बोलायचा आम्हाला विषय नाही, मात्र सर्वसामान्यांच्या हितासाठी, त्यांच्या जीविताच्या रक्षणासाठी आपण संबंधित यंत्रणेला तात्काळ सूचना देऊ नका, तर त्यांच्याकडून त्याची अंमलबजावणी करून घ्या, तरच खऱ्या अर्थानं या केलेल्या वृत्तांकनाचा फायदा होईल अशी गुरुच्या बातम्यांतर्फे मी आपल्या सर्वांनाच विनंती करत आहे.
ते खड्डे नाही एवढे झालाय का खड्डा इथे घेऊ बघा.
आहे की काय?
मानेवाडीचा फ्लायओव्हर. ठीक आहे, इथं बी आहे. ठीक आहे.
आलाय काय?
खड्डेच आहेत.
स्टार्ट.
गाडी.
करतो. करतो. त्या दुसरी गोष्ट, फक्त माझं तरी बघ तेवढं गाडीचं जमत असेल तर माझ्या भावालाच घ्यायची आहे.
नाही त्यांचीच केलं. बोललोय मी ननावरेंची, ननावरेच ना? हां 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 बर बर काय? बर ठीक आहे. कलर कलर कुठला? हो हो हो, ठीक आहे ठीक आहे, चालेल. मी बघतो, आज संध्याकाळी येतो मी जरा आता बाहेर आहे, संध्याकाळी येतो. हां हां, नाही नाही, थांब जरा, आपणच घेऊया, कशाला ऑफिस. मी येतो संध्याकाळी बाहेर. ते खड्डे नाही एवढे झालाय का खड्डा इथे घेऊ बघा. आहे काय? मानेवाडीचा फ्लायओव्हर. ठीक आहे, इथं बी आहे. ठीक आहे. आलाय बघ, खड्डेच आहेत.
काय त्या खड्ड्यामुळे ना दिसना गाड्यामुळे.
ते पाणी बघा, ते मोडलं का नाही दिसतच नाही.
आणि मला पण फोन केलता. असं मग होते सांगतो काका.